कोणची लागेल? एक
100 रुपये कॅरेट.
काही
माल कसा आहे मावशी? माल चांगला आहे ना?
माल उलटा कवडी पडेल.
100 रुपये कॅरेट. अच्छा, हा कितीला झाला दादा फायनल? 250 रुपये कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे? व्हेरायटी
हा
1057 6242. 250 रुपये कॅरेट, 6242 व्हेरायटी आहे. काय भाव दिला हो?
150 रुपये.
150 रुपये फायनल दादा.
100 रुपये घेऊन टाक.
100 रुपये.
100.
अच्छा, मेघ पंचगंगा वांगा 2000 रुपयाला 9 कॅरेट, 3 मे. हां, पंचगंगा ना
मोबाईल नाही घेतला का?
घेऊ ना, नाही घेतलं नाही.
यार काळ पडते.
कोणती व्हिडिओ आहे?
Hello market channel आहे. 2000 रुपयांना 9, 2200 रुपयाला 8 कॅरेट.
झाले पुराणा बाजार.
फक्त एक फोटो घ्या. 3850ला 10 कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं. दादा मेघना का हो?
नाही ना, हा बॅग ना
मेघना.
किती रे?
मोराडे शेतकरी यांची जवळ आसपास.
नमस्कार दादा, काय आणलं होतं?
गिलकेची गिलक गिलक दाखवा बाकी.
लिलाव झाले का दादा?
हो, लिलाव झाले ना, लिलाव झाले. गोकुळ ढगे.
काय भाव गेलं?
हा,
1400 रुपयाला 3 कॅरेट.
कमीच गेलो.
465.
चांगलं गेलं ना?
हे भेंडीवाले हे भेंडीवाले शेतकरी.
समाधान मानल्याशिवाय पर्याय नाही.
काय?
घेऊ नका. भेंडी आणली होती का?
भेंडी आणली.
काय भाव गेली?
450.
450.
रोजच्या 25 जाळ्यांच्या असत्या.
<laughs>
खोटं नका बोलू बरं का पाटील.
चला ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके. जास्त पण कमी नाही राहत, जास्त पण.
975ला 3 कॅरेट.
हा, 975ला 3 कॅरेट. शिवाजी शेत.
नाव व्हेरायटी कोणती दादा?
वराठी वनिता. शिवाजी शेत.
तुमचं नाव का?
गणेश चव्हाण, अंजनेरी.
गणेश चव्हाण भाऊ.
अंजनेरी.
मित्रांनो, आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 240 ते 250 रुपये कॅरेट. शिमला मिरचीचे आजचे बाजारभाव होता नाही. चायना काकडी मित्रांनो अशा प्रकारची 270 रुपये कॅरेट. धरा, धन्यवाद.
भगत.
नमस्कार दादा, आपली आहे का?
हा हा,
270 गेली. बरं, कुठले तुम्ही?
जुनारा बघतोय बघा तुमचा चॅनल.
ठीक आहे, चला ओके. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचे.
खाली किरकोळला 450 विकली. काय सांगायचं?
ठीक आहे, आता चालायचंच काय. 270 रुपये कॅरेट. ओके. 360 रुपये कॅरेट. शाईन का हो?
शाईन शाईन
भाव नाही काढला का गेली तर?
हा
नाराज आहात का? कोणती व्हेरायटी दादा?
शाईन.
शाईन. बघू. 2825ला 7 कॅरेट.
404 रुपये.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
650.
650. चांगला माल.
काय भाव गेला?
लेबल द्या एकदा. 220 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा बारटोक वांगा आहे. थोडी साईज लहान असल्यामुळं मालाचा असा प्रकार, मालाचा भाव
व्हिडिओ घेऊन टाका.
घेऊ ना, घेऊन.
ज्ञानेश्वर भगत का नाही?
दादा काय भाव गेला बारटोक आज?
220 रुपये.
220. थोडं कमी केलं त्याच्यामग कारण काय?
थोडस बारीक साईज खाली ना त्याच्यामुळे
अच्छा, थोडी मोठी साईज पाहिजे होती तेव्हा चांगलं गेलं असतं.
मोठी साईज,
ठीक
थोडी बारीक.
ठीक आहे. आणि थोडं असं डागेल पण आहे ना हो?
हा, ते पहिला तोडा आहे ना, पहिला तोडा असल्यामुळं असं आहे ना.
पहिला थोडा आहे त्याच्यामुळं. कुठल्या दादा गाव कोणतं आपलं?
शिवणगाव,
तालुका
तालुका जिल्हा नाशिक.
एकच आहे. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारचा बारटोक भरता गेलेला आहे 430 रुपये कॅरेट.
कोणाला वांगे नको देऊ जाऊ भाजीला.
430 रुपये कॅरेट. बरोबर, 430. मित्रांनो अशा प्रगती ना दादा व्हेरायटी?
हो, प्रगती.
प्रगती व्हेरायटीचं 6700 रुपयाला 10 कॅरेट. एकदम भारी गेलं मामा तुमचं. चला बरं आहे. प्रगती व्हेरायटीचं कारला आहे 670 रुपये कॅरेट. 500पासून पुढंच आहे का भाव आज?
हो, 550 पासून पुढं.
550पासून पुढंच आहे मित्रांनो भाव. 670 हे गेलेलं आहे. ठीक आहे. 6100ला 23 कॅरेट मित्रांनो.
माल पाहू शकता अशा प्रकारे. हे का
झालं का हे बाई पाठव.
तो माल कुठे आहे पण याचा?
तो माल तिकडे येणार आहे गाडीवर.
2550ला 9 कॅरेट. हा माल कसा होता?
एकदम व्यवस्थित चांगला माल, एकदम भारी माल.
हा चांगला माल धरा. धन्यवाद दादा. फोटो घ्यायचा एक ए दोडक्याचा द्या ना. 6300ला 13 कॅरेट. ओके, धन्यवाद. व्हेरायटी माहीत आहे का कोणती?
नामदारी.
नामधारी. नामधारीची व्हेरायटी
काय काय लावायचं का तुला?
काय माहीत लावायचं आहे ते.
नाही भेटलं म्हणून नामदारी लावायचं.
अच्छा, 150 रुपये ओझं. 150. चॅनलवर यूट्यूबला. 150.
150.
215 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 215.
215 रुपये.
325. कोणती व्हेरायटी होता दादा?
15-22.
15-22. 325. 325 रुपये ओझं.